गेल्या 10 दिवसापासून महसूलच्या सर्व कर्मचाऱ्यांनी संप पुकारल्यामुळे विद्यार्थी, नागरिकांची विविध कामे खोळंबली होती. 22 जुलैपर्यंत कर्मचारी तहसील कार्यालयात हजर राहत नव्हते. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं गंगापूर तहसील कार्यालयातील महसूल कर्मचाऱ्यांच्या खुर्च्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. तर 24 तासात कामकाज सुरू करणार असल्याचं आश्वासन यावेळी तहसीलदार सतीश सोनी यांनी आंदोलनकर्त्यांना दिलंय.
सुरू असलेल्या महसूल कर्मचाऱ्यांचा संप सुरू असून याचा परिणाम सामान्य जनतेला भोगावा लागत आहे. सध्या विद्यार्थ्यांचे नवीन वर्गात ॲडमिशन, शेतकऱ्यांचे पीक कर्ज, निराधारांचे पगार, सर्वसामान्य जनतेसाठी दवाखान्याला लागणारे ऑनलाईन रेशन कार्ड आणि इतर कागदपत्रे, पीक विमा यासारखे अनेक विषय तहसील कार्यालयाशी संबंधित आहेत. संपामुळे गेली 10 दिवसांपासून कोणताही महसूल कर्मचारी कार्यालयात फिरकत नसल्यामुळे सामान्य जनतेची हेळसांड होत असून यावेळी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट, तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर नीळ, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष सुनील घाडगे, शहराध्यक्ष अहमद पटेल, अल्पसंख्याक सेल अध्यक्ष रफिक पटेल, किशोर गवांदे, दिव्यांग सेल तालुका अध्यक्ष RD Somase, Anil Baba Qureshi, Mahendra Raut, Ashu Shaikh, Salman Shaikh, Kishor Parbhane, Amol Patil, Satish Patil, Bhaurao Lande, Bhaginath More, Ashok Darunte यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.
Sane, मी आता 12वी पास झाले. मला पुढील शिक्षणासाठी ॲडमिशनसाठी मला काही कागदपत्रांची आवश्यकता आहे, पण हे महसूल खात्याचे कामं बंद असल्यामुळे माझे ते कामं होत नाही आहे. घरचे शेतीचे कामं चालू असतानाही माझे वडील रोज माझ्यासोबत तहसीलला येत आहेत. गेले 10 दिवसापासून मी रोज तहसीलला येत आहे, तरी पण हे कामं होत नाही आहे आणि इथं आल्यावर सांगतात साईट बंद आहे, त्यामुळे कामं होत नाही. असे किती दिवस चालणार आहे? ही मी एक विद्यार्थिनी आहे, अशा बरेच विद्यार्थी आहेत की त्यांचे पण कामं खोळंबलेले आहेत. मग हे ॲडमिशनचे कामं पूर्ण होत नसतील, मग आमचं वर्ष वायाला जाऊ शकतं. मग याला जबाबदार कोण राहणार आहे? हे साईट आणि ते कधी चालू होणार आहे? अशी माझी विनंती आहे की लवकर साईट आणि ते व्यवस्थित चालू व्हावी आणि आमचे कागदपत्र निघावे आणि ॲडमिशनचे कामकाज व्यवस्थित चालू व्हावे आणि आमचं शिक्षण पूर्ण व्हावे.
12 दिवसापासून महसूल कर्मचाऱ्यांचा संप असल्यामुळे येथील कामकाज बंद आहे. त्यामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकाऱ्यांनी येथे आज महसूलचा ताबा घेण्याचे तहसीलदारांना सांगितले. मात्र याबाबत मागण्याबाबत तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आले. येथे जे राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी आहेत आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत नेमकं आज कोणतं आंदोलन केलं, काय केलं.
आज या ठिकाणी गेल्या 8 दिवसापासून महसूल कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि या संपाचा फटका विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, सर्वसामान्य नागरिक असेल, या सर्वांना या संपाचा फटका बसलेला आहे. आणि गेले 8 दिवस झाले, आम्हाला अपेक्षा होती काल 8 दिवसानंतर रविवारी रात्री उशिरापर्यंत की होईना, परंतु आज संप मिटेल, जनतेची कामे सुरळीत होतील.
परंतु ही कामे अद्यापर्यंत काही संप मिटले नसल्यामुळे कामे अद्यापर्यंत रखडलेली, त्यामुळं या शेतकऱ्यांचं आणि विशेषतः विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. हे नुकसान टाळण्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालय येथे आंदोलन केलं आणि माननीय तहसीलदार साहेबांना विनंती केली की जोपर्यंत कर्मचारी येत नाही तोपर्यंत एकतर तुम्ही खाजगी कर्मचारी त्या ठिकाणी नियुक्त करून हे जनतेचा कारभार सुरळीत करा आणि जर खाजगी कर्मचारी तुम्हाला मिळत नसतील तर आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी विनामूल्य सेवा देण्यासाठी या ठिकाणी तयार आहेत. जर साहेबांनी चार्ज दिला तर आम्ही आता या मिनिटापासून कामाला सुरुवात करायला तयार आहे.
बरं, तुम्ही सांगितलं होतं का ताबा घेणार आहात, तहसीलचा ताबा घेऊन काम करणार, काय केलं?
आम्ही लोकशाही मार्गाने काम करणारे कार्यकर्ते आहोत, त्यामुळं आम्ही रीतसर कायदेशीर मार्गाने साहेबांना त्या ठिकाणी चार्ज मागितलेला आहे. ताबा घेणार म्हणजे आम्ही तिथे चार्ज घेणार होतो आणि साहेबांनी जर चार्ज दिला तर आम्ही आत्ताही काम करायला तयार आहे तिथं.
त्या ठिकाणी चार्ज घेण्याच्या उद्देशाने त्या खुर्चीवरती जाऊन बसलो, परंतु संबंधित डिपार्टमेंटला प्रत्येक ठिकाणी की लागलेलं आहे आणि की लागल्यामुळे त्या ठिकाणी थंब असेल, की असेल, त्यामुळे काम करणं शक्य नाही. म्हणून आदरणीय साहेबांना आम्ही त्या ठिकाणी विनंती केली आणि आता त्यानंतर साहेब त्यांच्या प्रशासकीय बाबीच्या सर्व उहापोहा किंवा त्याचा सगळं अभ्यासपूर्वक विचार करून आम्हाला जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहून साहेबांच्या मार्गदर्शनानुसार काम करू.
येथे तहसीलदार साहेब आहे, तहसीलदार सतीश सोनी साहेब आहे. 10-12 दिवसापासून महसूल कर्मचाऱ्यांचा संप आहे, मात्र लोकांची अनेक कामे रखडलेली आहे. याबाबत आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहोत. साहेब, काय नेमका मार्ग काढला आतापर्यंत?
महसूल कर्मचारी मागील 8 दिवसापासून संपावर आहेत, परंतु या संपामध्ये तहसीलदार, नायब तहसीलदार संघटना नाही आहे, तसंच तलाठी आणि मंडळ अधिकारी संघटना सुद्धा या संपामध्ये सहभागी नाही आहे. जी जनतेची तातडीची आणि जलद कामं आहेत ती कामे कंत्राटी अधिकारी आणि तलाठी, मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार, तहसीलदार यांच्यामार्फत करण्यात येत आहेत. निश्चितच कामकाजावर परिणाम झालेला आहे, परंतु आम्हाला माहिती मिळाली आहे की उद्या शासनासोबत संघटनेची बैठक आहे आणि त्यामध्ये काही मार्ग निघेल, नाहीतर मग आम्ही फील्डवरच्या कर्मचाऱ्यांना ऑफिसला घेऊन काम करण्याचा प्रयत्न करू.
सर, गेले आज 10 दिवस 12 दिवसापासून विद्यार्थ्यांचे अनेक विविध प्रमाणपत्र अडकलेले आहे. आपण काहीतरी मार्ग काढायला पाहिजे होता, परंतु काही मार्ग काढला नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे नुकसान होत आहे ॲडमिशन बाबतीत.
नाही होतील. आम्ही आता ते साईट स्लो चालत आहे, आमचे कर्मचारी रात्री बसून काम करत आहेत, जे कंत्राटी कर्मचारी आहेत ते, आणि विद्यार्थ्यांना 2 ते 3 दिवसामध्ये सुरळीत प्रमाणपत्र मिळतील. आज जे निवेदन आलेलं आहे आम्ही तुमच्या.
मी इब्राहिम शेख, MCN news, Gangapur.